यवतमाळ वाशिमच्या माजी खासदार आणि शिंदे गटाच्या नेत्या भावना गवळींची विधान परिषदेवर वर्णी लागणार असल्याने यवतमाळच्या दत्त चौकात गवळी समर्थकांनी फटाके फोडून ढोलताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला. भावना गवळी ह्या 5 टर्म खासदार म्हणून निवडून आल्या. नुकत्याच त्यांना ऐनवेळी लोकसभेला उमेदवारी नाकारण्यात आली. तदनंतर नाराज असलेल्या भावना गवळींचा पुनर्वसन करण्याच्या दृष्टिकोनातून विधान परिषदेवर पाठविल्या जात असल्याची चर्चा सुरू आहे.
जिल्हा प्रमुख शिंदे गट भावनाताई गवळी अपराजित आपल्या खासदार. पण आज सकाळीच्या बातमीनुसार आम्हा सर्व लोकांना महिलांविषयी खूप आनंद झालेला आहे की भावनाताईंना विधान परिषदेमध्ये तिकीट मिळालेलं आहे आणि शिंदे साहेबाचे आम्ही खूप आभारी आहोत. यानंतर ज्या महिलांचे प्रॉब्लेम होते, जे ताईंना तिकीट मिळालं नव्हतं लोकसभेसाठी, त्याबद्दल लोकांची महिलांची खूप नाराजी होती. परंतु आता त्यांना काहीतरी दिलासा मिळेल की बा ताई आपल्यासाठी काम करणार आणि यानंतर आमचे जे उमेदचे कामं आजपर्यंत ताईंनी केलेले आहे, यापुढे सुद्धा ताईंनी आमचं काम करावं अशी आमच्या महिलांची आशा होती आणि ती या माध्यमातून पूर्ण होणार. तसेच महिलांच्या इतर योजनासुद्धा महिलांपर्यंत 100% ताई पोहोचवणार आणि त्यासाठीच आज आम्ही हा जल्लोष साजरा करीत आहोत की यापुढील कामंसुद्धा आमचे ताई चांगले करू शकणार म्हणजे शकणार 100%. त्याबद्दल मी सौ मनीषा विजय जाधव आणि माझ्या सहकारी मैत्रिणी सर्व महिला आघाडी ताईचे आणि शिंदे गटाचे पूर्णतः आभारी आहोत आणि असाच जल्लोष आम्ही ताई आल्यावर सुद्धा साजरा करू याची आम्हाला पूर्णतः खात्री आहे.
सूचना आज सकाळी आम्हाला प्राप्त झाल्या की माननीय खासदार भावनाताई गवळी यांना विधानसभेची उमेदवारी जाहीर झाली आणि मग यवतमाळ शहरामध्ये एक जल्लोषाचं वातावरण तयार झालं आणि या ठिकाणी आम्ही आज स्टेट बँक चौका परिसरात माननीय खासदार भावनाताई गवळी यांना उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल ज्या काही न्यूज आपल्या माध्यमातून आम्ही पाहिल्या तर आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी सर्वसामान्य जनतेचा आवाज खासदार भावनाताई गवळी यांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी तसेच विकास कामे करण्यासाठी संधी दिल्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
maharashtra TV 24साठी अक्रम दिवाण यांची रिपोर्ट, यवतमाळ.